आज प्रणितीच्या प्रचाराकर्ता म्हणून आलेले आदरणीय उद्धवराव ठाकरेजी त्यांच्याबरोबर आलेले शिवसेनेचे सर्व प्रमुख नेतेगण व्यासपीठावर असलेले आमच्याबरोबरचे सर्व सहयोगी नावं घेणार नाही कारण वेळ लागेल त्यामध्ये सर्व सहयोगी या करता म्हणून पाठिंबा देणारे सातत्याने काम करणारे आदरणीय सर्व नेतेगण आत्ताच कॉम्रेड अडम यांचं भाषण झालं सगळ्यांनी ते लक्षपूर्वक ऐकलं एक आमच्या सोलापूरची ती मुलूक मध आणि ज्या तऱ्हेनं ते बोलतात तसं ते, बोलता, तस ते वागतात गरिबांच्यासाठी झगडणारा एक प्रमुख कार्यकर्ता आज उद्धवराव इथं आले आज मला बाळासाहेबांची आठवण येते बाळासाहेब असते दुर्दैवाना ते आपल्यामध्ये नाही आहेत पण त्यांचा आशीर्वाद करता सदैव राहिलेला आहे आमच्या करता राहिलेला आहे आणि त्यांचे चिरंजीव आज आमचा अलायन्स झाल्यामुळं ते इथं आलेत मला आठवतं मी जेव्हा निवडणुकीला उभा होतो आणि मुख्यमंत्री होतो तेव्हा भारतीय जनता पार्टीबरोबर शिवसेनेचा अलायन्स होता तर त्यांना बी जे पीने खूप प्रेशर केलं होतं की तुम्ही सोलापूरला गेलं पाहिजे आणि ही निवडणूक जिंकली पाहिजे आणि सुशीलकुमारला पाडलं पाहिजे म्हणून पण बाळासाहेब वसतात असे काय भारतीय जनता पार्टीला ते वळणारे असे नव्हते ते आले सोलापूरला सर्किट हाऊसमध्ये गेले त्यावेळेस सर्किट हाऊसमध्ये त्या हॉटेलमध्ये गेले सरोवरमध्ये चहा घेतला आणि परत मुंबईला निघून गेले एवढ्या प्रकारचं त्याने प्रेम माझ्यावर दाखवलं ते आम्ही आयुष्यामध्ये कधी विसरू शकणार नाही बाळासाहेब दिलेला शब्द कधी खाली पडू देत नव्हते तसच उद्धवरावांचं आहे काही फरक नाही एकदा शब्द दिला म्हणजे दिला आणि ह्या आमच्या सगळ्या भारतीय राजकारणामध्ये आम्ही जे एकत्रित आलो ते या देशाची लोकशाही वाचवण्याकरता म्हणून आम्ही एकत्रित आलो <स्थाँगा> नाहीतर हे शक्य नव्हतं ज्या वेळेस दिल्लीमध्ये बोलणी चालू होती मीही त्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये अग्रही भूमिका घेत होतो की मला माहिती होतं बाळासाहेबांचा विचार आणि त्यांची हिंदुत्वाची भूमिका बाळासाहेब सातत्यानं सांगायचे की माझा एक ड्रायव्हर होता सय्यद म्हणून आणि बाळासाहेब आम्ही कधी कधी एकटे रात्री जायचे तर त्याच्यावर ते प्रेम करणारे याच्यावरूनच मला ते कळायचं की बाळासाहेब हे सर्व धर्माची प्रतिमा घेऊन निघालेले एक थोर नेते होते आणि तेच उद्धवरावांनी त्यांच्या पावलावर पाऊल पाऊल ठेवून काँग्रेसबरोबर अलायन्स केला आणि आज सर्व धर्मसमभावाची भूमिका घेऊन आम्ही निघालो पण त्यांनी त्यांचं हिंदुत्व सोडलेलं नाही परंतु सर्वध सर्वधर्म धर्म सर, समभाव घेऊन ते पुढे निघालेले आहेत हे राष्ट्र टिकलं पाहिजे हे राष्ट्र जिवंत राहिलं पाहिजे जातीच्या धर्माच्या नावावर या राष्ट्राला तोडता कामाने अशा प्रकारची भूमिका घेऊन ते निघालेली आहे मित्र हो मी जास्त बोलणार नाही पण आज भारतीय जनता पार्टी हे देश तोडण्याचं काम करते आहे आणि पंतप्रधानजी तर ते हुकुमशाह बनू पाहत आहेत आम्ही आम्ही लोकशाही टिकवण्याचा प्रयत्न करतो ज्या भारतीय सत्तेने ज्या भारतीय आमच्या सगळ्या काँग्रेसने लोकशाही मिळवून दिली देशाला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि बाबासाहेब आंबेडकरांना घटना लिहिण्याकरता म्हणून त्यानं प्रवृत्त केलं आणि त्यांनी घटना लिहिली सेक्युलर स्टेटस या देशाला दिलं आणि सर्व धर्म हिंदू असो मुसलमान असो ख्रिश्चन असो बौद्ध असो ह्या सगळ्यांना एकत्रित राहून या, एक या देशाची सेवा करण्याकरता म्हणून त्यांनी प्राधान्य दिलं पण हे आपल्या देशाचे पंतप्रधान आज हुकुमशाह म्हणू पाहत आहेत ही खरी लढाई हुकुमशाही विरुद्ध लोकशाहीची आहे आणि मला माहिती आहे सोलापूर हे स्वातंत्र्य मिळवणाऱ्यांचं गाव आहे हे स्वातंत्र्य मिळवण्याची भूमी आहे इथं देशाकरता रक्त सांडलेल्या लोकांची भूमी आहे आणि म्हणून इथं आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये हुकुमशाही येऊ येऊ यो देणार नाही आणि आम आमच्या पंतप्रधानांची इच्छा पूर्ण होऊ देणार नाही असो आज आस ते प्रणितीच्या निवडणुकीच्या निमित्तानं उद्धवराव इथं आले मी एवढंच त्यांना म्हणेन की तुम्ही प्रणिती करता इथं आलात काँग्रेस पक्षाकरता म्हणून इथं आलात आणि प्रणितीला आशीर्वाद देण्याचं तुम्ही काम करणार आहात पण मित्र हो येणाऱ्या सात तारखेला तुम्ही वेगळ्या पक्षामध्ये आहात पण सात तारखेला प्रणितीचं चिन्ह चे हात त्या त्या हातावर बटन दाबायचं आणि प्रणितीला सांगायचं की प्रणिती ताई तू सोलापूरचं रक्षण करण्याकरता इथली लोकशाही टिकवण्याकरता ही, ही गरिबांची सगळी ही जी कष्टाची भूमिका आहे आणि गरिबी हटाव करण्याकरता म्हणून तू पार्लमेंटमध्ये लढ सोलापूरचे सगळे प्रश्न घेऊन तू मध्ये लढ आम्ही तुझ्या पाठीमागे आहोत अशा प्रकारची आज भूमिका घेऊन आपण सगळे निघालेले आहोत मी याच ठिकाणी मी विराम देतो माझ्या भाषणाला आणि शुभेच्छा देतो धन्यवाद जय हिंद